नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट नगर परिषद निवडणुकीत जातीय समीकरणे नगरसेवकांना तारणार की मारणार, क्रॉस मतदानाचा फटका बसण्याची शक्यता. अक्कलकोट नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान झाले. या निवडणुकीचा निकाल हा दिनांक एकवीस डिसेंबर रोजी लागणार असून अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणुकीत जातीय समीकरणे जुळविण्यात आल्याने ही उमेदवारांसाठी तारक ठरणार की मारक ठरणार याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस मतदान झाल्याने अनेक जण ऑक्सिजनवर आहेत. याचा फटका बसणार का हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीत बाजी कोण मारणार याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. अक्कलकोट नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदासह पंचवीस नगरसेवक पदाच्या जागांसाठी दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान झाले. यामध्ये चौ चौसष्ट पूर्णांक पंचवीस टक्के इतके मतदान झाले. एकूण अडोतीस हजार चारशे बेचाळीस मतदारांपैकी बारा हजार तीनशे सत्तावन्न पुरुष तर बारा हजार तीनशे एकोणचाळीस महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजाविला. थेट नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवार तर पंचवीस सदस्य पदांसाठी शहात्तर उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. भाजपा, शिवसेना शिंदे गट, काँग्रेस पक्षासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव ठाकरे गट आदींनी उमेदवार उभे केले होते. अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणुकीत अनेक वार्डात चुरशीने मतदान झाले आहे. अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणुकीत अनेक प्रभागात जातीय समीकरणे प्रबळ असल्याचे दिसले. अनेक मतदारांनी पक्ष न पाहता व्यक्ती बघून मतदान केल्याची चर्चा आहे. जातीचा उमेदवार म्हणून अनेक प्रभागात मतदान झाले आहे. याचा जबर फटका अनेक मातब्बरांना बसण्याची चर्चा रंगली आहे. अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सर्व जातींना प्राधान्य देत उमेदवार उभे केले होते. सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग केला होता. तसेच शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी सर्वच प्रभागात उमेदवार उभे करत भाजपासमोर आव्हान उभे केले आहे. शिवसेना शिंदे गटातून सर्वच जातींना प्राधान्य देण्यात आले होते.
तसेच काँग्रेस पक्षाने चौदा ठिकाणी उमेदवार उभे करून प्रस्थापित पक्षांसमोर आव्हान उभे केले आहे. अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणुकीत अनेक प्रभागात जात आणि व्यक्ती याकडे पाहत मतदान झाले आहे. यामुळे याची चर्चा ही राजकीय क्षेत्रासह नागरिकात रंगली आहे. अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणुकीत जातीय समीकरणे प्रबळ ठरणार की विकासाचे मुद्दे हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. अनेक वार्डात क्रॉस मतदान झाल्याने याचा फटका कोणत्या उमेदवारांना बसणार हे निवडणुकीच्या निकालानंतर दिसणार आहे. निवडणुकीच्या निकालाची तारीख जवळ येत असल्याने सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. भावी नगरसेवकांनी आपले देव पाण्यात ठेवून ठेवल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. अक्कलकोट नगर परिषदेच्या निकालाची चर्चा मात्र सर्वत्र रंगली असून विजय कोण होणार याच्या पैजाही लावण्यात आल्याचे दिसत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.